तर नमस्कार मित्रांनो, फेर गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच आपले गणपती बाप्पा काय करे उद्याला बसणार आहेत मित्रांनो. तर आज काय आपल्या जे की आपलं जे छत्रपती छत्रपती युवा गणेश मंडळ भिंगीचं काय आहे मित्रांनो, काय म्हणतात तर स्टेज वगैरे काय गणपतीचा जे डेकोरेशन असते मित्रांनो ते बनवणं चालू आहे मित्रांनो. इकडे पाठीमागं बघू शकता तर चालू आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करतो मी व्हिडिओच्या माध्यमातून काय करतो आपण डेकोरेशन कसल्या प्रकारचं आणि कसं होतं मित्रांनो तर व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ काय करा मित्रांनो कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे इकडे बघू शकता आपल्या इकडे काय एक मारुतीचं मंदिर आहे आणि एक कानिफनाथाचं म मंदिर आहे आणि आपलं छत्रपती युवा गणेश मंडळ आपली टीम आहे मित्रांनो, ठीक आहे. तर आपल्या गावामध्ये एकूण असे पाच गणपती असतात भावांनो. इकडे पण बघू शकता मस्त वातावरण आहे, जे की दोन बैल आहेत, गाडी बैल पण आहे. माहोलच वेगळा आहे मित्रांनो गावाकडचा. तर मित्रांनो तुम्ही गावाकडे पण आपल्या इकडे आले कधीतरी या मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ काय करा शेवटपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असाल कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो काय करतो मला आपलं डेकोरेशन वगैरे दाखवतो भावांनो, ठीक आहे. आपल्या गणपतीचं नाव काय नाही हे
गणपती जला मंडळाचं नाव म्हणणार आहे.
हां, मंडळाचं नाव काय आपल्या?
युवा गणेश मंडळ.
हा, छत्रपती युवा गणेश मंडळ भिंगी आहे ना.
तर गणपती बाप्पा मोरया भावांनो. तर काय बघू शकता आमचं डेकोरेशन काय मित्रांनो, आम्ही काय काल काय केलं होतं मस्त असं काय म्हणतात तर हे करून केलेलं आहे, जसं की सगळं मंडप वगैरे टाकून सगळं केलेलं आहे. आता त्याच्यावरती आपल्याला काय करायचं मित्रांनो, फारी काय करायची आथरायची बघू शकता. तर आता याच्यावर आपण फारी आथरणार आहे आणि आथरल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसलं होतं तर, ठीक आहे. बघू शकता इथं पण आपलं एक मंदिर आहे मित्रांनो, हनुमानाचं मंदिर आहे मारुतीचं. आणि आता आपण इकडं इकडं पण याचं मंदिर आहे, कोणचं कानिफनाथाचं एक मंदिर आहे. आता आपल्याला काय करायचं, फारी वरून टाकायची जेणेकरून आपल्याला गणपती बाप्पाला पाणी वगैरे लागणार नाही मित्रांनो. तर आता संध्याकाळी आम्ही फारी वगैरे आथरतो मित्रांनो आणि बाकीचं काम जे आपण ते काय करणार आहे सगळं करणार आहे. तर तुमची तयारी वगैरे झाली का नाही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे पण कमेंटमध्ये सांगा भावांनो, ठीक आहे. तुमचं गणपती बाप्पांचं डेकोरेशन चाललेलं आहे का नाही, नेमकं कसलं चालू आहे हे सांगा, जेणेकरून मित्रांनो आम्हाला पण कळू दे नेमकं काय काय चालू आहे तर, ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.